केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा केंद्र देवडी खो-खो लहान गट मुली खंडोबाचीवाडी विरुद्ध वाफळे संघ अंतिम सामना या ठिकाणी सुरू आहे. 18 तारखेला 18 नोव्हेंबर 2025 मंगळवार रोजी सामने झाले, परंतु उशीर झाल्यामुळे त्या दिवशी हा सामना झालेला नाही. त्यामुळे आज हा सामना होत आहे. टॉस खंडोबाचीवाडी संघाने जिंकलेला आहे व संरक्षण घेतलेलं आहे. आक्रमण करत आहे वाफळे शाळेचा संघ लहान गट मुली. पंच म्हणून काम पाहत आहेत शशिकांत कुंभार सर व बाळासाहेब शेळके सर. पहिला मिनिट झालेला आहे. खंडोबाचीवाडी लहान गट खो-खो मुली टीमची कॅप्टन दुर्वा गवळी हिचा पाठलाग सुरू आहे. अत्यंत चपळाईनं ती संरक्षण करत आहे व वाफळे संघाच्या खेळाडूंना चकवा देत आहे. 2 मिनिटाचा खेळ झालेला आहे व दुर्वा अजून देखील वाफळे संघातील खेळाडूंना सापडलेली नाही आहे. अतिशय चपळाईनं वेगवान हालचाली करत ती पळत आहे. शिवण्याचा चांगला प्रयत्न केला, परंतु बॅकहो झाल्यामुळं 2.75 मिनिटाचा खेळ झालेला आहे. दुर्वा अद्याप सापडलेली आणि आता यावेळेस वाफळे संघाला यश मिळालेलं आहे तिला पकडण्यात. स्वराली कदम या खेळाडूचा पाठलाग सुरू आहे. आता चौथीच्या वर्गातील हा खेळाडू असून बॅककोची शिट्टी. पहिल्या बॅचमधील दुसरी खेळाडू या ठिकाणी पळत आहे, तिचा पाठलाग सुरू आहे. स्वराली या ठिकाणी सापडलेली आहे. शेवटच्या मिनिटाचा खेळ चालू आहे. दोन गडी बाद झाले आहेत खंडोबाचीवाडी संघाचे. संरक्षण करताना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संरक्षण चालू आहे. अर्ध्या मिनिटाचा खेळ बाकी. 15 सेकंदाचा खेळ राहिलेला आहे. शेवटचे 10 सेकंद. पहिल्या बॅचमध्ये शेवटची मुलगी, शेवटचा खेळाडू आहे. दोनच खेळाडू बाद करण्यात यश आलेलं आहे आणि टाइम या ठिकाणी. पहिल्या डावातील दुसरा हाफ या ठिकाणी सुरू झालेला आहे. आक्रमण करत आहे खंडोबाचीवाडी संघ आणि संरक्षण करत आहे वाफळे संघ. लहान गट मुली खो खोचा या ठिकाणी अंतिम सामना सुरू आहे. आक्रमण करताना वाफळे संघानं दोन गडी बाद केलेले आहेत. संरक्षण करण्याची जबाबदारी वाफळे संघाची आहे. आक्रमण करत आहेत खंडोबावाडी संघ. चपळाई, वेगवान हालचालीचा खो खो हा खेळ आहे. त्यामुळे जो संघ यामध्ये पुढे असेल तो संघ जिंकण्यात यशस्वी होतो. अतिशय वेगवान हालचाली या ठिकाणी कराव्या लागतात. आक्रमण करणाऱ्या नऊच्या नऊ खेळाडूंना सजग राहावे लागते, तरच संरक्षण करणाऱ्या टीममधील खेळाडू बाद करण्यात यश मिळतं. खंडोबाचीवाडी आणि वाफळे दोन्ही गावातील खो खोचे संघ अतिशय तयारीचे असतात आणि त्यामुळं हे सामने चुरशीचे होतात.
नाही, 24,000. पण मतदान किती आहे?
त्यातली मयत असतील ना अजून काही?
मग
मग ती झालं. आता 67 त्यांनी हे सांगितलेलं आहे उभा.
बूथ 27 27 मी लिहून घेतो.
20 वार्ड आहेत हो.
थांबा.
20 वार्ड आहेत म्हणलं.
वार्ड 10 दोन एका एका ह्याच्यात दोन दोन
मैदानावर मातीचं प्रमाण जास्त असल्यामुळे खेळाडूंना वेगवान हालचाली करताना अडचण येत आहेत, पाय घसरत आहेत.
एका दोन बूथ आहे.
परंतु दोन्ही संघांना ही स्थिती असते, त्यामुळे यातूनही खेळाडूंनी पहिला गडी बाद करण्यात खंडोबाचीवाडी संघाला यश मिळालेलं आहे. तब्बल 2 मिनिट 20 सेकंदांनी पहिला गडी बाद झालेला आहे. अतिशय चपळ हालचाली करत हा गडी बाद केलेला आहे. दुसऱ्या गाड्याचा पाठलाग सुरू आहे. उंचीने कमी असेल तरी सुद्धा ती खेळाडू अतिशय चांगल्या पद्धतीने पडत आहे. वाफळे संघातील खेळाडू आहे.
ए चा.
ओके, दुसरा गडी बाद झालेला आहे. शक्ती कुंभार सरांची मुलगी या ठिकाणी तिचा पाठलाग सुरू आहे. बघूया कशा पद्धतीने ती संरक्षण करते.
आता आलाय ती आधी नियोजन.
3 मिनिट 47 सेकंदाचा खेळ झालेला आहे. पहिल्या बॅचमधील तिसऱ्या खेळाडूचा या ठिकाणी पाठलाग चालू आहे. शक्ती अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन करत आहे. सरळ उठणाऱ्या खेळाडूंना चकवा देऊन ती
5 सेकंद का 5 मिनिट.
ए ए चल चल फास्ट घे. आणि टाइम अपच्या दिशेने वाटचाल. अद्याप तिसरा खेळाडू साधणार जो दुसरा डाव या ठिकाणी सुरू झालेला आहे. पहिल्या डावात बरोबरी साधल्यानंतर दुसरा डाव सुरू झालेला आहे. दोन्ही संघ 2-2 गुणाने बरोबरीत आहेत. परत एकदा वाफळे संघ आक्रमण करतोय, संरक्षणासाठी आलेला आहे खंडोबाचीवाडी संघ. पहिल्या बॅचमधील तिन्ही मुली मैदानात आहेत. बॅक आहे, बॅक आहे. पहिला गडी बाद. पहिल्या मिनिटात पहिली विकेट. बॅक आहे, बॅक आहे. स्वराली कदम या खेळाडूचा वाफळे संघातील खेळाडू पाठलाग करत आहेत. रूटने पळत आहे ती. 3-6-9. वाफळे संघाचं आक्रमण थोडंसं ढिल्लं पडलेलं आहे. 2.5 मिनिटाचा खेळ संपत आलेला आहे.
बॅककोची शिट्टी. स्वराली कदम अतिशय सुंदर पद्धतीने चपळाईनं पडत आहे. उंचीने कमी असलेले खेळाडू डेड करण्याचा प्रयत्न, परंतु अपयश आलेला आहे. 3 मिनिटाचा खेळ होऊन गेलेला आहे. फक्त एकच गडी बाद करण्यात यश आलेलं आहे. स्वराली कदम अतिशय सुंदर पद्धतीने पळत आहे. 3.5 मिनिटं ती पळत आहे. 4 मिनिटाचा खेळ संपलेला आहे. फक्त एक खेळाडू बाद करण्यात वाफळे संघाला यश आलेलं आहे. 50 सेकंदाचा खेळ बाकी. स्वराली कदम अतिशय सुंदर पद्धतीने चपळाईने पळत आहे. बघूया ती आता 5 मिनिटाचा खेळ पूर्ण करते आहे का. 40 सेकंद बाकी आहेत. स्वरालीचा पाठलाग परत एकदा सुरू केलेला आहे. 3-6-9 या रूटनं ती पळत आहे आणि त्यामुळं वाफळे संघातील खेळाडू पकडण्यात यशस्वी झाले नाहीत अद्याप. परत एकदा दुर्वाचा पाठलाग सुरू केलेला आहे. लहान गटाची कॅप्टन. 20 सेकंद राहिलेले आहेत. चेंज घेतलेले आहे. परत स्वराली कदमचा पाठलाग. शेवटचे 10 सेकंद. बॅक 5 सेकंद, 4 सेकंद, 3 सेकंद, 2 सेकंद आणि टाइम संपलेला आहे. टाइम संपलेला आहे. शेवटचा हाफ या ठिकाणी सुरू आहे. खंडोबावाडी संघाचा एकच गडी बाद करण्यात वाफळे संघाला यश मिळालेलं आहे. बघूया आता आक्रमण करताना वाडीचा संघ.
अटीतटीचा सामना चालू आहे. बाहेरून प्रशिक्षक मार्गदर्शन करत आहेत, परंतु प्रत्यक्ष खेळ खेळाडूंना करायचा असल्यामुळे बघूयात कोण यशस्वी ठरतंय. आउट आहे, पहिला विकेट. बरोबरी झालेली आहे या ठिकाणी. बघूया आता काय होतंय. खंडोवाडी संघाने बरोबरी साधलेली, आणखी एक गडी बाद केला तर हा संघ विजयी होऊन बीटस्तरीय स्पर्धेसाठी प्रवेश करेल. सुंदर पद्धतीने हा सामना सुरू आहे. अत्यंत चुरशीचा आणि अटीतटीचा सामना या ठिकाणी होत आहे. पहिल्याच मिनिटामध्ये पहिला गडी बाद झालेला आहे. बघूया आता हे दोन गडी काय करतायत, बरोबरी साधतायत का खंडोवाडी संघ जिंकतोय. स्टॅमिना, चपळाई, वेगवान हालचाली या सर्व गोष्टी जुळून आल्यानंतर तो संघ जिंकण्यात यशस्वी होतो. 2.5 मिनिटाचा खेळ. चल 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 लवकर, पटकन उठायचं. चला चला, घ्या घ्या पटकन, सापडते बा दमले. चल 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 चल, घे बॅक बॅक बॅक. चल दमले दमले, चल घे, चल कॉल लाव, चल लागला. आउट आहे, आउट आहे, विकेट अँड विन. चल चल फास्ट चल.
डबल काय आता काय
वाडा वाडा घे घे.
गी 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 गी.
चल चल सापड दे. दोन गडी बाद करण्यात खंडोबावाडी संघाला यश आलेलं आहे. संघ जिंकलेला आहे. बघूया पुढे आणखी किती गुण मिळवतोय.
सर, हवा तुमच्या बुटात माती.
शेवटच्या मिनिटाचा खेळ चालू. फास्ट घे, फास्ट घे, चल. चल घे. चल दमले, सापड दे. चल पुढचं. सामना थांबवलेला आहे. 3 गडी बाद केल्यामुळे हा सामना 2 गुणे जिंकलेला आहे.
मोठा गट एवढी मुली चला.
खंडोबावाडी संघाला या ठिकाणी प्रथम क्रमांक मिळाल्यामुळे बीट स्तरीय स्पर्धेसाठी तो संघ पात्र झालेला आहे.